मामा, मामा, कुठे गेले?
काय ग?
माऊली संग खेळायला आलो होतो मामा.
हा,
मावशी खेळायला आली.
माऊली संग खेळायला आली?
हा.
अगं पण माऊलीच नाही ना घरी. ये इकडे बस इथं.
खुर्ची.
माऊली ना त्याच्या मम्मी संग कुठे गेलाय ते काय मलाही सांगून नाही गेले.
कुठे गेला?
केव्हाच मी एकटाच आहे घरामध्ये. हे काय व्हिडिओ लावून दिले.
आले ते.
हा आले का?
ते आले.
काय ग, कुठे गेले होते तुम्ही?
अहो, याच्या मित्राचा बर्थडे आहे ना शिवराजचा, त्याला गिफ्ट काय आणायला नको का?
हा का?
मग गिफ्ट घ्यायला गेली होती त्याला, रिमोट गाडी घेतली.
कधी आहे बर्थडे?
आत्ता जायचंय ना आपल्याला 8 वाजता, 7:45 इकडेच वाजले, चला ना.
आता तुम्हाला सांगितलं, तुम्हीच या ना जाऊन.
नाही नाही, चला तुम्ही बी चला, जवळचे ना, या इकडे आहे या मळ्यामध्ये. चला बॅटरी घे, चला चला गं पोरी तुम्ही बी.
गाडी घ्या ना गाडी.
गाडी काय आता जवळ आहे ना, इकडेच पाय पाय जाऊ ना, पाऊस उघडलाय ना, चला गाडी चला.
चा दार घेतो लावून. मी केव्हाची वाट पाहत होतो तुमची, कुठे गेले कुठे गेले.
चपला घाला. अहो तुम्ही नव्हते, तुम्ही बाथरूमला जायला ती म्हणले ती व्यवस्थित पाय. चला
मला सांगून तर जायचं तुम्ही. थांब, मला चप्पल तर घाल दे.
पळू नका, अंधार आहे. ऐ, परी माऊली
पळू नका. एक तर अंधार लय झाला, गाडी घेतली असती.
नको, चला आत काही बांधा, फक्त वलांडायचंय. चला हळूहळू चला, हळूहळू चला बरं का.
खाली पाहून चला.
चला. बॅटरी पुढं चमकाव ना हो, रस्त्यावर दिसलं पाहिजे काही.
हा एका दिवस राहिले ना.
हा ना,
एक तर गाडी घेतली असती, तू नाही म्हणती.
हा ना, गाडी नको.
काय ग?
पुढं पाहणं, पुढं पाहणं.
काय हे कोण आहे?
बाई.
हे
ऐ, कोण आहे? अहो, भूत आहे म्हणा माग.
भूत?
मग तिकडं बाई गं.
ए बाबू, मला बी वाटत. इकडे वय, इकडे वय पटकन.
कोण आहे तिकडं?
अरे तिच्या हातामध्ये कंदील वाटतं. थांब मी पाहतो जवळ जाऊन. तुम्ही या पोराला धर तू.
कायला जवळ जाते. ए पोरांना मागवा. ऐ, परी, पिंकी, माऊली मागवाय.
हे इथंच थांबा तुम्ही. माऊली तू पहिले माऊलीला धर, माऊलीला सांभाळ.
पिंकी
थांब एक मिनिट पाहतो. अरे भूतूचे, हाडाळची हे कंदील आहे तिच्या हातात.
ए, अहो, मागवा ना.
ए कोण आहे तू? ए, बाबू, ए.
ए, अहो, तिने सांगितलं एक झाल्या वाना इकडं, भूताळी ती. तुला कशी चालत ती?
बाबू ए, चाल होय इकडे, इकडे व्हाय ना तू.
बाई गं, किती कठीण आहे हो. वाना इकडं, अरे वाना इकडं.
पोरा इकडे पटकन पटकन इकडे.
जाऊ द्या, तिच्या रस्त्यात नका उभं राहू.
हा ना, हा आता मी पाहिली ना बाबा, मी काय पाहू तिच्या?
कशी चालली बाई, अहो पाहा ना तिकडं कशी चालली.
पोरं घाबरतील, पोराला धर ना तू.
पहिल्यांदाच पाहिली बाई आले आयुष्यात तिने बाई.
हा मी पहिल्यांदाच पाहिली.
तिला काय म्हणू नका, तिच्या तिच्या रस्त्याने सर्व जाईल. तिला काय मागं वळून जर पाहिलं ना हानी करेल बरं का आपल्याला.
हा हा ना,
बापा ती चालली परत तिकडं.
ए परत फिरली अहो.
होय परत फिरली तिथं माग. हे बाय, हे बाय पोरा माग वा ना तुम्ही, तुम्ही
चालली पुढे नका जाई पोरा, वाना इकडं, तिच्या हात देत काल जाते, वाना इकडं, जाऊ दे ना तिला निघून.
थांब मला पाहू दे. ही चालली पाय कशी वाकत वाकत चालली ती.
हडळ आहे ती, हडळ
हा ना, आज काय ग?
डायन आमुशाने का तिकडून आली काय माहिती बाई.
हा ना, कुठून आली?
राहतो वारा फेरा माहिती का?
काही सांगता येत नाही भो. ते पण ही कंदील घेऊन चालली परत.
ते बाई कशी चालली.
हा ना बाबू. इकडे
हे पोरा, तुम्ही घरात वा, काही नाही जायचं Birthday ला. वा घरात, वा रे घरात, वा घरात, घरात.
पहिले घरामध्ये चला तुम्ही, काय Birthday जायचं नाही. हा काय ग?
ए, तुम्ही वा रे घरात.
काय?
हळूहळू चालली हो.
थांब, मला पाहू दे. हे अजून तिथूच आहे बाय.
हे मागं बोलून राहिली.
माग वळून पाहती पण.
पाण्या इकडं इकडं कशी मागं वळून पाहते, तिचं तोंडही दिसत नाही.
हा ना. हा ना.
केसांनी झाकलेली.
तेच ना.
थांबा, तिला जाऊ दे बाई.
हा ना, कुठं जाते?
चिडून आली, तिडून चालली का नाही?
थांब ना, कुठून निघाली ते तर पाहू दे, कुठं जाते आता. हे अरे पोरा, तुम्ही मध्येच थांबा ना, घाबरू नका.
तू काही तू काय झाली?
हा, गायब झाली.
वा, इकडे गेली इतक्यात.
अरे बाबू, ये बाबू, पळा भाऊ घरामध्ये.